तसेच या निमित्तानं आज या ठिकाणी प्रशांत मालक यांच्या सगळ्यांच्यामुळं आज पंढरपूर मंगळ्या जनतेच्या मायबाप जनतेच्या आज खऱ्या खऱ्या अर्थाने ज्या भावना मतपेटीतून आज बघायला मिळाल्या अतिशय आनंद होतोय की आज या ठिकाणी पंढरपूर मंगळा मतदारसंघाची सेवा करण्याला दुसऱ्यांदा त्या ठिकाणी मायबाप जनतेनी मला संधी दिली त्याबद्दल मी सर्व तमाम माझ्या मायबाप जनतेचं मनापासून आभार मानतो दादा सगळ्यात मोठं यश दुसऱ्यांदा मिळालं पोटनिवडणुकीनंतर हाही मुलं गुलाल मोठा होता परिचारक परिवार ताकदिनिश आपल्यासोबत आला पांढरुंग परिवार हा एकनिष्ठ परिवार आहे या परिवाराने शब्द पाळला काय सांगा पंढरपूर मंगळडा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना रयत क्रांती आर पी आय व संपूर्ण पांडुरंग परिवार व सर्व मित्रपक्ष यांच्यामुळे आज हा विजय त्या ठिकाणी खेचून आणला आणि त्या ठिकाणी पंढरपूर मंगळा मतदारसंघातील मायबाप जनतेने त्या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी परत एकदा सेवा करण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी पंढरपूर मंगळडा मतदारसंघातल्या सर्व तमाम जनतेचं मनापासून आभार मानतो काय इशारा शरद इशारा काय असेल व्हिडिओ बरीच टीकाबल राहा जरा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या